देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीत राज्यातील महायुती सरकारचा भव्य दिव्य असा शपथविधी सोहळा काल मुंबईतील आझाद मैदानावर पार पडला. यावेळी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी शपथ घेतली. दरम्यान त्यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार यांच्या उपस्थितीत विधानसभेच्या निवडणुकीत पराभव झालेल्या उमेदवारांची देवगिरी बंगल्यावर एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीला यशवंत माने, देवेंद्र भुयार, बाळासाहेब आसबे, सुनील टिंगरे, अतुल बेनके आणि राजेश पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या बैठकीत उमेदवारांच्या पराभवाच्या कारणासंदर्भात चर्चा झाली, तर पराभूत उमेदवारांकडून भाजपच्या भूमिकेबद्दल नाराजी व्यक्त करण्यात आली. अजित पवारांनी सर्व पराभूत उमेदवारांना मी पाठीशी असल्याचा विश्वास व्यक्त केला, पण आता पूर्ण ताकदीनिशी काम करण्याचे आदेश त्यांनी यावेळी दिले. तसेच पुढील निवडणुकीत कसं जिंकून येऊ शकता यावर काम करण्याच्या सूचनाही त्यांनी यावेळी दिल्या.